नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज.
पाहूया आमच्या प्रतिनिधींनी या उपोषणाचा सविस्तर घेतलेला आढावा.
नमस्कार, मी संतोष नागवंशी आणि आज आपण आलो आहोत मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी. आज आपण पाहू शकता, क व ड वर्गातील मुख्यालयी न राहता कर्मचारी वर्ग बनावट कागदपत्रे बनवून शासनाची दिशाभूल केलेली आहे. त्या संदर्भात माहिती अधिकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष तसेच त्यांच्या समवेत ठाणे जिल्हाध्यक्ष शंकरजी वडेरे व सहकारी, आज आपण त्याच्याशी चर्चा करूया या संदर्भात. साहेब, आपल्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या ह्या पुढील प्रमाणे आहेत. ठाणे जिल्हा परिषद अंतर्गत ठाणे जिल्हा परिषद अंतर्गत मुरबाड पंचायत समितीमध्ये जे जिल्हा परिषद स्तरावरील क आणि ड कर्मचारी राहतात, उदाहरणार्थ जिल्हा परिषदेचे सर्व शिक्षक, ग्रामसेवक आणि जिल्हा परिषदेचे सर्व आरोग्य कर्मचारी, शासनाचा असा आदेश आहे, शासन आदेश आहे आणि कायद्यातील तरतूद आहे की या सर्व क गटातील, ड गटातील कर्मचाऱ्यांनी आपल्या मुख्यालयी वस्ती करून म्हणजे मुक्कामी राहायचं आहे घर परिवारासहित. कारण या गावातील नागरिकांना, जनतेना त्यांना केव्हाही भेटता यावं आणि आपली सरकारी कामं करता यावीत याच्यासाठी ही तरतूद केलेली आहे. परंतु हे ग्रामसेवक, जिल्हा परिषद शिक्षक आणि आरोग्य कर्मचारी हे मुख्यालयी त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी वस्ती करून म्हणजे मुक्कामाला राहत नाहीत आणि कायद्याचा भंग करतात. आणि शासनानं अशीही तरतूद केलेली आहे की जे कर्मचारी जिल्हा परिषदेचे क आणि ड वर्गातील मुख्यालयी राहतील त्यांनाच घरभाडे भत्ता अनुज्ञेय आहे. जे कर्मचारी अशा ठिकाणी राहत नाहीत त्यांना घरभाडे भत्ता मिळणार नाही. परंतु हे सर्व कर्मचारी बहुतेक सगळेच अपवाद वगळता सगळे कर्मचारी हे तालुक्याच्या ठिकाणी राहतात, जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात, मोठ्या शहरात राहतात, परंतु आपण मुख्यालयी राहत असलेले खोटे दाखले देतात, ग्रामसभेचे खोटे ठराव देतात आणि घरभाडे भत्ता उचलतात. तर मुरबाड तालुक्यातील मुरबाड पंचायत समिती स्तरातील आमच्या माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे. आमचे ग्रामीणमधील ठाणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शंकर वडवले आणि त्यांचे सर्व साथीदार यांनी हा जिल्हा परिषदेच्या या कर्मचाऱ्यांनी मुख्यालय राहायचा हा मुद्दा लावून धरलेला आहे. आणि ज्या कर्मचाऱ्यांनी खोटे ठराव देऊन, खोटी माहिती देऊन घरभाडे भत्ता आजपर्यंत घेतलेला आहे त्यांचा जो घरभाडे भत्ता आहे तो मागील काही वर्षातला घरभाडे भत्ता वसूल केला पाहिजे. याच्यामध्ये जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत विभाग, जिल्हा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना सगळ्यांना या गोष्टी माहीत आहेत, परंतु हे पाठीशी अधिकाऱ्यांना घालत आहेत. जे जे या रॅकेटमध्ये सामील आहेत याच्यामध्ये शासनाची लाखो रुपयाची, कोट्यावधी रुपयाची लूट झालेली आहे, ही परत वसूल करून दिली पाहिजे आणि याला जे जबाबदार आहेत त्या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल झाले पाहिजेत. या मागणीसाठी ठाणे ग्रामीण जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनचे हे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. मी माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनचा अध्यक्ष या नात्याने या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा देत आहे आणि आमच्या या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही आझाद मैदानातून आमचं आंदोलन मागे घेणार नाही, हा आमचा निर्धार असून आम्ही ही लढाई कायम जिंकणार आहोत. सामान्य माणसाच्या पैशाची जी लूट झालेली आहे ती वसूल करण्यासाठी आमचा आग्रह कायम राहणार आहे.
सर, आता हा मुरबाड तालुक्याचा जो पंचायत समितीचा जो विषय आहे तिथून हा प्रवास आझाद मैदानापर्यंत, बरोबर, म्हणजे आझाद मैदाना येण्यापर्यंत तुम्ही जो पत्रव्यवहार कुठे कुठे केले आहेत का, आणि त्या संदर्भात ठाणे जिल्ह्यामध्ये पत्रव्यवहार करत असताना त्या संदर्भात तुम्हाला त्यांनी कुठल्या प्रकारची माहिती दिली, त्या संदर्भात?
हां, आम्ही पंचायत समिती स्तरावर गटविकास अधिकाऱ्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. जिल्हा परिषद स्तरावर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. अनेकदा त्यांना निवेदनं देऊन झालेली आहेत, परंतु हे कारवाई केल्याचं नाटक करतात. कारवाई करण्यास सांगतात की नाही नाही, आम्ही कायदा पाळणारे लोक आहोत आणि आम्ही यांच्याकडून यांना सक्तीनं मुख्यालय राहण्यास भाग पाडू, हे सगळं करण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु अंतिमतः कठोर कारवाई होत नाही, वसुलीचे आदेश निघत नाहीत, म्हणून व्यथित होऊन आम्हाला या उपोषणासाठी बसावं लागलेलं आहे. आमचे उपोषण करणारे जे मुख्य कार्यकर्ते आहेत शंकर वडवले आणि अशोक पडवळ याविषयी तुम्हाला व्यवस्थित माहिती देतील.
माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ याच्या वतीने सुरू असलेला हा आंदोलन, धरणे आंदोलन आणि आत्ताच आमच्या महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय बसवेकर साहेब यांनी या संदर्भात आपला स्टेटमेंट दिलेली आहे. हा उपोषण माझा हा जो लढा आहे हा जवळजवळ 3 ते 4 महिने, सॉरी 5 ते 6 महिन्यापासून सुरू आहे. अनेक वेळी मी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार केले. त्या संदर्भात ठाणे जिल्हा परिषद जिल्हाधिकारी यांच्याकडे माझे दोनदा उपोषणं झाली आणि त्या उपोषणाच्या अनुषंगाने जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संबंधित पंचायत समितीला वारंवार पत्रव्यवहार केला, परंतु पंचायत समितीचे जे अधिकारी आहेत त्यांनी या विषयासंदर्भात फक्त कागदी घोडे नाचवले, परंतु प्रत्यक्षात त्याची जी अंमलबजावणी व्हायला पाहिजे ती झाली नाही आणि म्हणून पर्यायाने आम्ही आज या आझाद मैदान या ठिकाणी या आंदोलनाला आजपासून सुरुवात केली आहे. या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की 9 सप्टेंबर 2019चा जो GR आहे, जो शासनाने GR काढलेला आहे, त्या GRच्या अनुषंगाने पंचायत समितीचे जे क आणि ड वर्गातील कर्मचारी आहेत यांनी मुख्यालयी राहणे बंधनकारक असतानासुद्धा एकही कर्मचारी मुख्यालयी राहत नाही. राहत तर नाहीच, परंतु संबंधित प्रकरणामध्ये खोटे ठराव दाखल करून शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचं काम केलेलं आहे आणि हे सर्व अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून दिलं तरीसुद्धा अधिकारी त्याच्याकडे डोलेटझाक करतंय. परंतु हा जो लढा आहे हा लढा आम्ही थांबवणार नाही. जोपर्यंत संबंधित कर्मचारी दोषी असतील ते त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत हा लढा आमचा चालूच राहील. दुसरी गोष्ट अशी आहे की या संदर्भात अनेक वेळा आम्ही अधिकाऱ्यांशी बोलणं चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये पण असं निष्पन्न आलं की ते त्यांचे आम्ही घरभाडं भत्ता कटिंग केले, म्हणजे देत नाही. पण ते देत नाही तर ते देत नाही हा म्हणजे निर्णय नाही आम्हाला की ते त्यांना GRनुसार मुख्यालय राहणं पण तेवढं बंधनकारक आहे आणि ते त्यांनी राहिलं पाहिजे. आणि ज्यांनी न राहता मागे जे घरभाडं भत्ता घेतलेला आहे तो घरभाडा भत्ता शासनाने त्यांच्याकडून वसूल करायला पाहिजे आणि शासनाची फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हा एक मुद्दा. दुसरी गोष्ट अशी आहे की या संदर्भात आम्ही अनेक वेळा प्रत्येक अधिकाऱ्याशी बोललो आणि त्याला जे पाठीशी घालणारे जे पंचायत समितीचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर सुद्धा तेवढ्याच ताकदीने गुन्हे दाखल झाले पाहिजेत, कारवाई झाली पाहिजे. आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, तोपर्यंत हा आमचं आंदोलन हे सुरूच राहील. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच आपल्याला संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर साहेबांनी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे, परंतु यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नसल्या कारणाने त्यांचं एकच म्हणणं आहे की शासकीय वर्ग कुंभकर्णासारखे झोपलेत का, असं संतप्त सवाल येथील माहिती अधिकार महासंघाचे कार्यकर्ते देत आहेत. मी संतोष नागोशी, कॅमेरामॅन अनिल गायकवाड आणि आपण पाहतात लोकदखल न्यूज मुरबाड.
आमची व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.